S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
हे कलियुग आहे शेठ, इथे शपथ घेणारा नाही तर दारू पिणारा खरं बोलतोय.
काय छुक्या ते काय मला पिक्चर सगळी पुष्पा, ते पुष्पा पिक्चर भारी वाटला मला लई.
डॉक्टरनं सांगितलं दारू पिल्यावर माणूस हळूहळू मरतो, मग मला कुठं घाई आहे लवकर मरायची? हा.
झुकेगा नाही साला. अरे आज आपण झुकेगा नाही सालाच करायचा आज. जायचं हे आपली मित्र कवा येतात बघाव.
दारू पिऊन टल्ल्या फल्ल्या झालो तर माझ्यासमोर भिंत सुद्धा हलते आहे.
आ,
रस्ता सपाट कसा झाला? हिच्या माईला शेण आहे होय.
ये झुकेगा नाही साला. मैं कोण बघाल नाही तुम्ही लोक, शेण तुडवले मी. मैं झुकेगा नहीं साला.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू.
झुकेगा नहीं साला मैं.
तेरी झलक शर्फी
पुष्पा झुकेगा नहीं.
तेरी झलक शर्फी बातें करे दो हरफी.
गाडी कोणाची आहे ही? गाडी त्यालाच पुसतो. तर कुणाची असताना आपल्याला काय.
किरण्या आणि मुन्ना पांड्या माईला उद्या एकतीस डिसेंबर आहे, मला इथं बोलवल्यात आणि कुठं ही लुडबडल्यात, कुठं मेल्यात कुणाटो कवा येतात कुणाटो आता आहे मॅडम. त्या माईला पैसे किती आहेत बघतो मॅड. काय होणार? हा एवढे पैसे आहेत, हे शंभर रुपये फक्त वर ठेवतो, बाकीचे त्यांना जुळणा करायला लावतो. मलाच फाडतील, लई कडवे आहेत ही दोघं. चॅप्टर बडवे आहेत. पुष्पा पुष्पा पिक्चर लय मस्त वाटला मला ते. कमीत कमी एकतीस डिसेंबरला पाच सहा जण तर पाहिजेत, नाहीतर ही कसे आहेत आपल्याला चुना लावतील. येऊन दे दादा, बघतो यांना चुना लावायचा आता.
या चल रे किरण. अय्यय्य, अय्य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 . काय रे एकतीस डिसेंबर उद्या आणि केक कोण कापून एवढं लांब पर्यंत पसरून ठेवलं की बघ रे.
कुठला बुरट्यानं तर ने- हे शेण तोडून गेला असेल ते.
अरे कुठलं भोसनाळीच ना केक काप म्हणजे ते शेण कापले म्हणजे सगळं पसरून गेले रे बाबा. अय्यो लांब टांग करून झाला पाहिजे बघ रे. हे चल रे बाबा, ते संजू एक बोललेली की तुझ्याकडे पैसे आहेत का नाही रे?
अरे मुन्ना पांडे, उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि मला दोन लेट पीस पाहिजे आणि मला राईस, जिरा राईस पाहिजे मला.
अरे आय ते तर काय नाही रे बाबा, मला तर चार क्वार्टर लागते चड्डी वर करून, आणि ते सोड मला नाही मटण नाही बकरायचं लागते रे, आणि ते पण मुंडी सकट रस्सा.
हा.
अरे तू काय मर्दा भोसनाळीच्या एक तंगडीसाठी रड रड रडतोस, ते फाडायचं कुणाला माहित आहे काय?
कोण
त्यालाच फाडायचंय संजूला. चला आय काय रे बाबा, अरे चल गे.
जरा. अरे बसणारीच बसला इथं, मागून घे इथं आता तू काय पाहिजे तुला ते.
अय्यो थांब रे. अय्यो राजा बाबू, अय्यो राजा बाबू, अरे राजा बाबू, हे दारू किती भारी असते बघा.
अरे बाबा, अरे तुम्हाला सांगितलं जुळणा करून या म्हणून, अरे का माझीच प्यायला की तुम्ही?
अय्यो राजा बाबू,
अरे काय केला का नाही जुळणा?
काय मग उद्या एकतीस डिसेंबर आताच करून
उद्या एकतीस डिसेंबर आहे.
उद्या एकतीस डिसेंबर आहे ना मग.
टाकूया. एक जरा या राजा बाबू, तू टेन्शन घेऊ नको. ते काय मर्दा तुला सांगायचं, ह्याला काय समजत नाही. ह्याला लेग पीस पाहिजे म्हण, मला मटण पाहिजे.
मला लेट पीस लागतयच.
बर, तुला ले अब तुला लेट न पीस देतोच मी.
आणि मला
काय काय घाबरू नकोस. मी काय म्हणालोय माहिती काय?
मुन्ना पांड्या तू काय आहे?
मी मी काय सांगालोय ऐका पहिला. पैसे आणलाय का नाही पहिला ते विचारालोय मी.
आय पैसे
अय्यो अय्यो, एकतीस डिसेंबर यायचंय.
ह्याच कुठं असते, पुऱ्या जगात असते रे. तू पैसे आणला का नाहीस?
पैसे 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 पैसे.
तुझ्याकडे किती बरं ते राहून दे, सगळा विषय बंद करा. तुझ्याकडे किती पैसे आहे रे? ए किरण, तुला काय लागतंय?
बघ, मला एक दोन क्वार्टर आणि दोन लेग पीस मला लागते बघ.
आणि तुला रे म्हणा बंड?
मला पण अं, दोन बियर आणि चिकनचा खाई मटन खाई मग.
चांगलंच आहे रे तुमचं, मस्त सांगितलंय.
हम्म
बर ठीक आहे, आपण किती जण आहे? आपण तिघ जण आहे बरोबर.
हम्म
आता खर्चा तू तर दोन लेग पीस आणि दोन क्वार्टर, आणि तुझं काय दोन बियर आणि बकरी, बकऱ्याचं खेमा.
दोन बियर बकऱ्याचं खैमा.
अब कमीत कमी चार पाच हजार रुपये खर्च आहे.
मग रे
मग आपण काय करावं, पाच जणांनी घेऊया. पाच जणांनी घेऊन आहे की नाही आपल्याला एक एक हजार रुपये पडते म्हणे, बरोबर आहे की नाही?
हम्म
मग काय करावं, तू तुझ्याकडे एक हजार रुपये असले तर दे, म्हणजे एक हजार रुपये दे आणि तू एक हजार रुपये दे.
आय ते हजार रुपये म्हणतोस होय तू?
एक हजार एक हजार
ते एवढं नव्हतं रे माझ्या खिशात. काय पैसे.
अरे मग कशाला मग मोठं बोलायला रे, हे पाहिजे ते पाहिजे, हजार हजार काढा पाहिजे तेवढं, त्याशिवाय होत नाही ते.
आय ते थांब रे, आपण काम करू की तिकडे जाऊ.
हा
तू टेन्शन घेऊ नको. हजार हजार पाहिजे ना हो? आलोच की आम्ही.
बर घेऊन ये जा.
ए चल रे ए राजा बाबू, पार्टी तयार ठेव. आलोच की मी आणि किरण म्हणा.
ए शबास रे मुन्ना पांडा किती शबास, चला लवकर या.
चल रे, चला चला रे. हा आलोच.
आणि एक्स्ट्रा झालं तर घेऊन या.
हा एक्स्ट्रा बी येतो. हा चल रे चल रे. अय्या ते तर बघ रे, नोट पडली की रे शंभरच.
शंभर.
ते घे की रे उचल की.
अय्यो दादा, या तुमचंच नोट असते का काय? इथं पडले बघा की शंभर रुपयाचं.
हा होय होय, मा- मा- माझं माझं माझं.
घ्या की दादा, कसं काय रस्त्यावर पडले बघा.
भावानो, ए भावानो, thank you खरोखर.
चला राहू दे.
ते नाही, आज दिवसभर एवढं फिरलो मी पण वेटिंगला मित्रासाठी, तर खरोखर माझ्या आज दिवसभर आणि आयुष्यात एवढी प्रामाणिक माणसं पहिल्यांदाच बघितलो खरोखर. थांबा भावानो, खरोखर ठीक आहे, हे तुम्हाला घ्या माझ्यातर्फे बक्षीस. भावानो खरोखर असली माणसं हुडकून मिळत नाही खरोखर, खरोखर प्रामाणिक आहे सा, खरोखर चांगलं करून द्या.
अय्यो फायदा झाले की रे, आता आपल्याला पार्टी करायची रे, संजूकडे जायला पाहिजे की रे.
असं झालं की
मग झुके का लई साला.
<laughs> No, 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 no.
अय्या काय रे बाबा, घे ना. अय्या दादा, काय आहे हे तीनशे रुपये पडले की तुमच्या खिशात ना? काय राव, काय पैसे वापरताय, कसं वापरता हो? अय्या आम्हाला सापडायला की तुमचं पैसे सगळे बघा, तीनशे रुपये गावलो का आम्हाला. किरण काय रे आपण बघ. अय्या साहेब, एवढं जर पैसे झाले टाकायला रस्त्यावर ना, अहो गरीबाला अनाथाला काय तरी द्यायचं होतं ना म्हणते मी.
अरे खरंच की भावानो लय प्रामाणिक असं तुम्ही, एवढं विश्वास प्रामाणिक आजपर्यंत मी खरोखर बघितलं नाही एवढं प्रामाणिक.
बघितलं किरण,
अरे गॉगल तुटला असता की माझा.
तुझं गॉगल तुटून दे.
भावानो हे घ्या तुम्हाला पैसे, बक्षीस माझ्याकडनं.
आणि असंच प्रामाणिकपणे जीवन जगा रे, देव तुम्हाला काय कमी करणार नाही खरोखर.
बघ बघ साहेब, बघितलं काय? अय्यो तुला सांगत होतं बघ, कोणाचं चांगलं केलं की नाही आपलं चांगलं होती बघ. चांगलं बोल म्हणे जर हे चड्डी वर करून चला रे बाबा, आपली पार्टीची जुळणा करायची आपल्याला.
जेवणात जुळणा कसं करायची?
तेच सांगायला रे मी, अजून हजार रुपयाला पाचशे रुपये कमी पडले की तुला पाचशे मला पाचशे, म्हणजे अजून हजार रुपये जुळणा करा पाहिजे रे. चल चल ना करा लागते पाचशे रुपये अजून, नाहीतर एकतीस डिसेंबर होत नसते बघा.
हजार रुपये.
ते संजू आपल्याला सोडून जाते बघा. अय्यो चल रे बाबा, एकतीस डिसेंबर आपलं. अय्यो तेच आहे की रे माणूस ते.
Oh my god.
ते काय
होय की रे, समोर बसली की माणूस.
ते तर काय पैसे कुठं काय दिसना की रे पडलेलं.
अय्यो, यावेळी पैसे पडले नाहीत.
अय्यो पैसे पडले नाही तर राहून दे की रे. ते आपल्याला शंभर रुपये गावलं, त्याने दिलं आपल्याला दोनशे दोनशे. अय्यो मग ते तीनशे रुपये पडलेलं, तो आपल्याला किती दिले?
होय
पाच पाचशे रुपये दिले की नाही.
होय की
आता का नाही आपल्याकडे काय आहे का पैसे टाकू आणि त्याच्याकडनं काढून घेऊ की रे. केवढं मिळेल रे?
होय की रे, होय की रे, होय की रे.
काढ काढ, किती आहे रे तुझ्याकडं?
गाडी शंभर. अरे ये ये घे.
अय्यो केवढं पैसे काढायले रे बाबा तू.
अरे उद्या एकतीस डिसेंबर, मी जुळणीच असते बाबा.
अय्या
ये घे.
अय्यो कुठनं कुठनं काढते रे बाबा असं होय. अय्यो चल रे लवकर टाक.
अरे तुझ्याकडचे पैसे काढ की बाबा,
अरे सपले की बाबा, कुठनं काढू आणि मी काय तुझ्या.
काढ की. मी एकटाच काढत बसू का काय?
अरे बाबा एक ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
哎呦我的妈！
अय्यो साहेब, काय आहे तुम्ही कुठं बघल तिकडं आम्हाला भेटता की हो?
गाडी बंद पडलेली हो, गाडी चालू होईना, काय केलं ना, गॅरेज पण जवळ नाही, काय नाही.
अय्यो काय हो रामा. अय्यो काय आहे साहेब, शंभर पडतंय, दोनशे पडतंय, पाचशे पडते, सगळं गट्टाच पडले की यावेळी. अरे किरण दे रे साहेबासने पैसे म्हणतोय मी. अय्यो साहेब काय हो पैसे असं कसं काय वापरता हो तुम्ही?
हो
हो साहेब तुम्ही काय देव माणूस हो.
तुमचं खरोखर किती आभार मानावं तेवढं कमी आहे. अगदी मनापासून आभार तुमचं.
अय्यो राहून दे हो.
काय केलं ना, गाडी गाडी चालू चालती बघा, आणि आज माझे पैसे पण तुम्ही मिळवून दिला असा.
आतापर्यंत एवढं आभार मानले होय.
आणि बघा गाडी बी चालू झाली माझी. चला परत भेटूया.
अय्यो मग आम्ही किती अहो अहो अय्यो अहो साहेब आणला, अहो दादा, अहो ते माझं पैसे घेऊन गेले रे टोपी मधलं. काय रे अय्यो,
सगळं तुझं पण झालं.
अरे अय्यो काय सांगायचं रे.
शंभरला दोनशे.
अरे अय्यो अय्यो मी कुठं पैसे घेतले रे बाबा तुझा ते. अरे पैसे मिळताना माझं नाव आणि पैसे गेल्यावर तुझं नाव आहे, असं काय रे बाबा?
माझा पैसे मला पाहिजे.
ए कुठले पैसे बाबा?
अरे काय झालं रे, काय झालं, काय झालं, काय झालं ते तर सांग.
अरे काय रे
माझे एकतीस डिसेंबरचे पैसे सगळं घालवलं गेलं.
अय्यो
हे मला थांबा, हे माझी पण जुळली नाही, तुमची पण नाही. ऐका माझं, मला दोन वेळा संजूचा फोन आलाय.
अय्यो ऐक रे बाबा, काय म्हणते ते तर ऐक की.
ऐक की, दोन वेळा मला संजूचा फोन आलाय. काय तिकडे जायचं, आणि माझ्या मित्राचा पण फोन आलाय. तिथे सगळी जुळणी आहे तुम्हाला एकतीस डिसेंबरची. कशाला टेन्शन घ्यायला लागलाय?
अय्यो मग काय रे कशाला रडते?
अरे ऐका रे, ऐका माझं.
अय्यो अय्यो करत बसते.
हे मर्दावो, दुसऱ्याची केली आस आणि झिजलं पळीभर मांस. हे दुसऱ्याच्या आशावर कवा बसायचं नाही, आपल्या मित्र खरा मित्राच्या आशावरच बसायचं.
अय्यो हेच म्हणते बघा मित्र प्रेम.
चला माझ्या मित्रानं सगळी सोय केलाय.
अय्यो चला की रे बाबा शिरपा, आपण जाऊ पार्टी करू एकतीस डिसेंबर.
काय अजून या लागला रे?
काय रे भावाने सगळं जुळलं करून.
ए भावा, ए भावा,
ए थांबा रे, थांबा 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 थांबा. ए हात लावायचं नाही कोण, सांगतोय का हात लावायचं नाही कोण.
हा? अरे अरे
पहिला पैसे हजार हजार सांगितलेलं आणला सा?
अरे मर्दा, माझा मित्र या लागलाय एवढं लक्षात ठेव.
पहिला हजार हजार द्या.
त्यानं सगळी जुळणी केलेला आहे.
ते काय पण असं ना, पहिला हजार हजार काढा पहिला पैसे.
अय्यो राजबाबू,
अरे माझा खरोखर सांगतो तुला.
अरे ऐकून ये, दोन घोट पितो की रे.
ए हात लावाय, हात लावाय, हात थांब थांब, हात लावाय.
दोन गोट्या.
तुमचं माहिती आहे कारस्थान, तुम्ही लय हात लावायचे रे, सांगतोय का? हजार हजार पहिला पैसे द्या, बाकीचे नंतर. हा काय ऐकत नाही मी, इथं का जुळणा करून
अरे ऐक माझं भावा, ऐक ऐक
अरे
ठेवले तुम्हाला सांगितलं पैसे हजार हजार आणला का पहिला, ते पहिला सांगा मला.
दोन मिनिटं दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं ऐक तर माझं.
हा.
माझा मित्र या लागलाय, तो सगळं बिल आपलं भागवणार आहे, जेवणाचं दारूचं सगळं भागवणार आहे.
हम्म. हा. हा.
यानं सांगून आणलाय मला.
तू टेन्शन घेऊ नकोस.
दारू मी जुळणा केलं की ए हात ठेव, ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
अय्यो एक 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 गुट.
ए ठेव रे, ए ठेव. पैसे आणत नाही काय रे? अरे रोजचं तुमचं, हा रोजचं ते सांगत असताय तुम्ही. पैसे आणले ते दोस्त आणणार आहे, हे आणणार आहे, ते काय खाऊन ठेवते श्रॅक पण काय ठेवायची नाही तुमच्या, काय ऐके नाही तुमची. ए शांत,
अरे माझा मित्र येणार आहे,
पैसे आणला नाही रे हजार रुपये, तू आणला नाहीस पैसे. आ तू पैसे आणला नाहीस, तू पैसे आणला नाहीस,
No, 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 no.
पैसे आणला नाहीस तू पण.
अरे काय रे, कृपा बी आलाय, संजीव, अरे तुम्ही बी दोघायचा
आला माझा मित्र आला.
काय रे?
राकेश, अरे का रे, बस की रे.
ये ये भाऊ आला माझा.
अय्या ते आपले पैसे घेऊन गेलेले पैसे, ते माणसं आपले पैसे घेऊन गेलेलं आली की रे इकडं.
अरे
बघ रे बघ, पडले का कुठं खाली पैसे. आणि आणि आमचं चुन्ना लावून आता पॅन्ट काढून नेलंय बाबा.
अरे शिरपा, तू पण वेळेवर बसलायस की.
अरे भावा तुझ्यासाठीच येऊन बसलोय.
आणि संजीव, अरे ही दोघं पण तुझ्या संगत आहेत होय?
हो, हे काय
खरोखर एक नंबर माणसं भारी आहेत ते, अगदी प्रामाणिक वाटत.
ये.
एवढं मला काय सांगू तुला, अडचणी आल्या, माझं भरपूर वेळा दोन तीन ठिकाणी पैसे पडले. खरं या दोघांनी प्रामाणिकपणाने माझे पैसे सगळं दिले बाबा. अरे काय करणार रे?
अय्यो पैसे कुठे पडले काय बघायला लागले हो.
अरे आता माझे पैसे पडतच नाहीत, मी सगळ्या बँकेत लॉकर टाकले, आता माझं गुगल पे आणि फोन पे चालू झाले, पैसे ठेवायचं बंद केलं मी.
म्हणजे इच्छा मायला
अरे
माईला
असं झालं होय.
अरे राकेश, अरे बस हा बघ तुझ्यासाठी तीन क्वार्टर आणले मी ना. आहेत काय तीन क्वार्टर आहेत. बस रे पी. एकतीस डिसेंबर मोठ्यानं साजरा करावं. ही ही भुसनाळीची ह्यांच्याकडे पैसे नसतात, कायम बोंब आहे. तू बस, लई दिसेल मला गाड पडास बस.
माझा दोस्त आहे, मी बोलवल्यावर आला की नाही? हा.
अरे ग बसा रे, एकतीस डिसेंबर करतायचा.
हा?
अरे एकतीस डिसेंबरला का दारूच प्यायचं म्हणून असं कोण लिहून ठेवलंय रे? हा येऊन इथं माया रानाला रानात येऊन दारू प्यायला लागलायसा तुम्ही, याला एकतीस डिसेंबर म्हणतात काय? आज तुमच्या घरातल्या पोरांना पप्पा कुठे गेलं पप्पा कुठे गेलं जर आईनं आईला विचारलीत पोरं तर आई काय सांगणार, पप्पा एकतीस डिसेंबर साजरी करायला गेल्यात. काय करायला गेल्यात? दारू प्यायला गेल्यात, क्वार्टर प्यायला गेल्यात, चिकन खायला गेल्यात. अरे ते पोरांच्या कानावर पडणार, पोरा चौदा पंधरा वर्षाचे तुमचं शिकून होतं ती पण पोरं प्यायला शिकणार की रे. आज तुम्ही रानाला बसताय उद्या ती बारला बसतील. काय पुढच्या पिढीचा पण सत्यानाश. अरे एकतीस डिसेंबर करा ना, घ्या की आई वडिलांना घ्या, कुठं देवदर्शनाला जाऊन या. पूर्ण वर्षभरात कुठलं ना कुठलं काम तटाला असते घरातल्या, तीनशे पासष्ट दिवसात आपलं ते काम होत नसते, ते काम करा. आईला धावून न्यायचा वेळ नाही, पोरांना फिरायला न्यायचा वेळ नाही, महत्वाची काम आहेत वेळ नाही, आणि एकतीस डिसेंबर दहा रुपयाला तेवढा वेळ काढताय साहेब बरोबर.
आई अण्णा तू लई भारी सांगितलं.
अरे एक एक जण तर दिवसभर ज्या आईला ती घरात टाकी नसते गॅस टाकी, आणि एकतीस डिसेंबर म्हणून चार दिवस जुळणी लागतात पैशाच्या. मला ही क्वार्टर पाहिजे, ती क्वार्टर पाहिजे, मला या हॉटेलमध्ये जेवायचं आहे, त्या हॉटेलमध्ये जेवायचं आहे. हा
अरे राकेश, आम्ही वर्षात नाही एकदाच पितोय रे आम्ही.
एकदाच पितो रे आम्ही.
अरे वर्षातला एक दिवस बरोबर आहे की तुमचा, पण तो तीनशे पासष्ट दिवस दिसत असतोय त्याचं काय?
अय्यो खरं म्हणते
पाण्याचं बॅरेल मोठं कॅन असते, लिक्विड चार थेंब टाकतोय आपण, पण ते पूर्ण बॅरेल शुद्धीकरण करते ते.
नको,
मग
तुझं बरोबर आहे.
अरे बाबा.
अरे सुधरा रे सुधरा, आपण चार माणसं सुधरतो, उद्या चारशे माणसं सुधरतील खरोखर.
राकेश, तूच खरा मित्र रे बाबा माझा.
अरे ते सांगतोय रे शिरपा.
मी पहिला घरला जातो बाबा, मी पहिला घरला जातो.
अरे मग तुम्हाला मी फोन करून बोलू नसतो काय खरोखर? हे रे अर्थ नाही, एकतीस डिसेंबर आपल्याला आपण महाराष्ट्रात राहतोय, नाही उपयोगच नाहीये.
नाही नाही भावा, तुझ्यासारखा मित्र मिळायला लय दिवस पाहिजेत.
अय्यो अण्णा तुमचं पाय तुमचं पाय पडतो बघा, लई भारी तुम्ही सांगितलं की मी जातो माझ्या बायको म्हणजे.
तुमचं काय रे? अरे पाय बी काय नाही, जावा काय तर काम धंदा बघा बघा, आणि परवा जावा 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 जावा.
अरे किरण ए जा बाबा, तू झुकेगा नाही साला. काय करायचं कर.
काय आहे संजू?
खरोखर माझा डोळं उघडला.
बरोबर, मला पण आता हे कसं वाटायला लागलंय की मित्र पण गेलेत. बरोबर, मा- मी जर मी जर प्यायला लागलो तर मला शर्म वाटणार मला पण.
आपला नवीन नवीन संकल्पना करायला पाहिजे खरोखर. काय तर आदर्शच काय तर करा रे, तर ते चांगलं होणार आहे.
बर, मला पण
काय अर्थ नाही, अर्थ नाही यात.
मला पण घरला जा पाहिजे. माझे पोरं वाट बघत असतील, काय करत असतील बाबा असं. बरोबर आहे. राकेश, डोळे उघडलास की मी जातो.
तेच सांगत होतो मी.
अरे किल्ली राहिली की माझी.
अय्यो किल्ली तिथं टाकून आले की रे बाबा.
काय आलं?
ये किल्ली तिथंच ठेवून आले की रे बाबा.
अरे किल्ली तिथंच आहे, किल्ली तिथंच आहे रे माझी.
माझं काय विसरला, माझं बॅग विसरला की रे. चला.
हा चल,
चला चला रे बाबा.
किल्ली राहिलं माझी.
अय्यो काय रे भागाय जात आहे, चड्डी तिथंच विसरून येत आहे मला काय. अय्यो मिळलं का रे बाबा किल्ली?
अरे शिरपा,
शिरबाबू
अरे माझी बॅग बॅग आणि सगळी क्वार्टर बिटर कुठे आहे तिथं?
अरे ती बाटली पण कुठे गेलं
गायब, सगळं
गायब झाले की इथनं.
रे?
सगळंच गायब झालं की रे. अरे ते बॅग पण गेल्या. बरं ते सगळं जाऊ दे घ्या. आता घरात मी काय सांगितलं माहिती काय? जेवायला जाणार आहे बाहेर पार्टी, सगळं सांगून आलोय मी. जेवायचं कुठं आता, पैसे पण नाही
मग माझ्या मित्राकडे जाऊया चला, राकेशकडे.
देते ते.
हे त्याला पहिल्यांदा सांगून ठेवलं.
अय्यो मग चला की रे लवकर,
बरं चला चला मग, चला चला
चला चला.
चड्डी वर करून.
राकेशकडे जाऊया.
एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर अशी करायची असते.
Oh my God. Let's go.
याला म्हणतात एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर.